शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भुईमूग पिकाची या ठिकाणी माहिती सांगणार आहे आणि आपण पाहणार आहोत की जर आपल्या भुईमूग पिकामध्ये पाने पिवळी पडली असतील तर आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी मित्र मागील काही दिवसामध्ये आमच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओवरती कमेंट्स करत होते की भुईमूग पिकाची पाने पिवळी पडत आहेत, काय केलं पाहिजे, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, सेपरेट व्हिडिओ बनवा. हरकत नाही शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची डिटेल माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर एक भुईमूग उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. भुईमूग हे महाराष्ट्रातील एक प्रमुख तेलबिया पीक आहे. लागवडीनंतर पंचवीस दिवसांनी आपल्याला हळूहळू भुईमुगाची पाने पि-, पिवळी पडलेली दिसून येतात. परिणामी भुईमुगामध्ये प्रकाश संश्लेषण जे होत असतं ते कमी प्रमाणामध्ये होतं. परिणामी आपल्याला पिकाची वाढ कमी झालेली दिसून येते आणि परिणामी आपल्याला उत्पादन देखील घटलेले दिसून येतं. त्यामुळे या समस्येसाठी आपल्याला वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. जर आपण वेळीच उपाययोजना नाही केल्या तर आपल्या ओव्हरऑल उत्पादनाचं जवळजवळ पंचवीस ते तीस टक्क्याचं नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, उपाययोजना करण्या अगोदर तुम्हाला याच्या मागची कारणे जाणून घेणं गरजेचं आहे. तुमच्या भुईमूग पिकाची पाने, अ, का पिवळी पडतात त्याच्यासाठी वेगवेगळी चार कारणे असू शकतात. पहिलं कारण, तुमच्या भुईमूग पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असू शकतो. दुसरं कारण, त्या ठिकाणी वेगवेगळ्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असू शकतो. तिसरं कारण, त्या ठिकाणी हुमणी किंवा वाळवीचा प्रादुर्भाव असतो असू शकतो किंवा त्या ठिकाणी, अ, एखाद्या, अ, विशिष्ट अशा अन्नद्रव्याची कमतरता असू शकते. तुम्हाला या, अ, तुमच्या पिकाचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि आपल्या भुईमूग पिकावरती नेमक्या कशामुळं, अ, पाने पिवळी पडत आहेत हे जाणून घेऊन तुम्हाला उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता या चारही कारणासाठी मी तुम्हाला वेगवेगळे उपाययोजना सांगणार आहे. तुम्ही अभ्यास करा, मग ठरवा की तुमच्या पिकावरती कोणतं कारण आहे आणि तुम्हाला काय करणं गरजेचं आहे. सुरुवातीला पाहूया की जर तुमच्या भुईमूग पिकावरती टिक्का नावाचा बुरशीजन्य रोग आला असेल तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला, अ, साप नावाचं बुरशीनाशक तीस gram, seaweed extract I F C कंपनीचं स्कुबा फॉर्म्युला म्हणून येतं, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आपल्याला तीस मिली घ्यायचं आहे आणि याचमध्ये आपल्याला स्टिकर चार मिली मिसळून प्रतिपंपासाठी एक द्रा-, द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या भुईमूग पिकावरती फवारणी घ्यायची आहे. जर समजा तुमच्या भुईमूग पिकामध्ये वेगवेगळ्या रसशोषक किडींमुळे त्या ठिकाणी पाने पिवळी पडत असतील तर तुम्हाला सर्वात अगोदर ज्यावेळेस आपला भुईमूग शाखेवाढीच्या अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस भुईमूग पिकामध्ये पिवळे आणि निळे चिकट सापळे बसवणं गरजेचं आहे. भुईमूग पिकावरती रसशोषक किडीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने आपल्याला मावा आणि तुडतुड्यांचा प्रादुर्भाव दिसून येतो. यासाठी तुम्ही, अ, फवारणी म्हणून प्रोफेक्स सुपर नावाचं कीटकनाशक जवळजवळ तीस मिली घेऊ शकता किंवा कॉन्फिडॉर नावाचं कीटकनाशक दहा मिली अधिक त्याच्यामध्ये स्टिकर चार मिली मिसळून पंधरा लिटर पाण्यासाठी एक द्रावण तयार करू शकता आणि तुमच्या भुईमूग पिकावरती फवारणी घेऊ शकता. तिसरं कारण जर आपण पाहिलं तर पिकामध्ये जर आपल्या हुमणी किंवा वाळवी लागली असेल तरी देखील तुमच्या भुईमूग पिकाची पाने पिवळी पडलेली दिसून येतील.
जर पांढऱ्या रंगाची अशी अर्धगोलाकार आळी तुम्हाला तुमच्या प-, पिकाच्या मुळाजवळ दिसली तर नक्कीच त्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव आहे. याच्यासाठी आपल्याला सुपर डी नावाचं कीटकनाशक एक लिटर घ्यायचं आहे किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही एफ एम सी कंपनीचं टॅलस्टार प्लस हे कीटकनाशक चारशे मिली घेऊन दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक द्रावण तयार करू शकता आणि तुमच्या भुईमूग पिकामध्ये त्या ठिकाणी ड्रिपने किंवा आळवणीसाठी वापरू शकता. भुईमूग पिकामध्ये पाने पिवळी पडण्याचं चौथं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. खास करून तुमची जमीन जर जास्त पाणी धरून ठेवणारी असेल, पाण्याचा निचरा होत नसेल तर त्या ठिकाणी लोहाची कमतरता निर्माण होते आणि लोहाच्या कमतरतेमुळे तुमच्या भुईमूग पिकाची पाने पिवळी पडू शकतात. आता ही कमतरता भरून काढण्यासाठी तुम्हाला एकतर फेरस सल्फेट पंच्याहत्तर ग्राम अधिक पंच्याहत्तर ग्राम चुना हे पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून एक द्रावण तयार करा किंवा तुम्ही चिलेटेड फेरस वीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. पहिल्या फवारणीनंतर गरजेनुसार आपल्याला तीस ते चाळीस दिवसांनी दुसरी फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भुईमूग पिकामध्ये पाने पिवळी का होतात याची चार कारणे सांगितलेली आहेत आणि त्या चार कारणासाठी मी तुम्हाला उपाययोजना देखील सांगितलेल्या आहेत सांगितलेल्या आहेत. तर तुमच्या पिकाचं ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा आणि जर तुम्हाला कळत नसेल तर तुमच्या पिकाचे फोटो आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांकडे BharatAgri ॲपमध्ये पाठवा. आमचे कृषी डॉक्टर तुम्हाला सांगतील की कारण काय आहे आणि त्याचं उपाययोजना तुम्हाला काय करावं लागतील. चला तर हा व्हिडिओ येथेच संपत आहे. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली औषधे जर तुम्हाला घर बसल्या भरघोस डिस्काउंटसह ऑनलाईन खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि BharatAgri ॲपमधून ही सर्व औषधे भरघोस डिस्काउंटसह खरेदी करा. या ठिकाणी तुम्हाला हजारो कृषी उत्पादन मिळतात, शंभर टक्के ओरिजिनल आहेत, फ्री फास्ट डिलिव्हरी मिळते आणि प्रोडक्टचे पैसे तुम्हाला प्रोडक्ट मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.